हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण शिवणार आहोत 1 ते 1.5 वर्षाच्या बाळासाठी टोपडी. तर इथं मी कॉटनचं फॅब्रिक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, अस्तरचा, आणि एक वरचं जे आहे ते मेन फॅब्रिक घेतलेलं आहे. तर ह्याची लांबी घेतलेली आहे 16 इंच आणि ह्याची रुंदी घेतलेली आहे 13 इंच. तर ही 1 ते 1.5 वर्षापर्यंतच्या बाळासाठी मी ही टोपडी शिवत आहे. जर ह्याच्यापेक्षा लहान असेल तर ह्याच्यापेक्षा माप थोडंसं कमी घ्यावं लागणार आहे. तर इथं आपले माप घेऊन झालेले आहेत. आता आपण अशा प्रकारे फोल्ड करूयात कपडा. आणि हा मी वरचा जो खालचा जो आहे तो कॉटनचा कपडा आहे, म्हणजे अस्तर घेतलेला आहे आणि वरचं ते मेन फॅब्रिक घेतलेलं आहे. आणि आता जी बंद बाजू आहे ती आपल्याला पलीकडच्या बाजूने करायची आहे आणि जी ओपन बाजू आहे ती आपल्या बाजूने आपल्या साईडनी. तर 2 इंच मी वर मार्क केलेले आहे आणि इथून त्या कोपऱ्यापर्यंत वरचा जो कोपरा आहे तिथपर्यंत आपल्याला अशा प्रकारे त्याला गोल आकार द्यायचा आहे. तर हे असं गोल आकार देऊन झाल्याच्या नंतर हे आपल्याला मेन हे जे कापड आहे ते आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे. तर हा आकार जो आहे तो गोल होणार आहे आपल्या capचा, त्याच्यामुळे आपण इथं गोल आकार दिलेला आहे. तर हे आता कट करून घेऊया. तर 2 इंच जे मी मार्क केलेला आहे तिथपर्यंतच आपल्याला गोल आकार कट करायचा आहे, त्याच्या खालपर्यंत नाही. तर हा अशा प्रकारे आपला जो आकार आहे तो तयार झालेला आहे. आता हे दोन्ही पण जे मेन फॅब्रिक आणि जे हे अस्तर आहे तर हे दोन्ही पण आपण आता जॉईन करून घेऊयात, कारण की नंतर हे जे दोन्ही खालचं अस्तर जे आहे ते साईडला होऊ नये किंवा वरचं कापड कमी जास्त होऊ नये ह्याच्यासाठी. तर हे पहिल्यांदा दोन्ही पण जोडून घेऊयात आणि नंतर आपण ह्याच्यावर देणार आहोत प्लेट्स. तर इथं आता दोन्ही पण जे मेन फॅब्रिक आणि जे अस्तर आहे ते दोन्ही पण अटॅच करून झालेलं आहे. जे आपली गोल आकार होता त्या बाजूने आपलं अटॅच करून झालेलं आहे. आणि आता जी आडवी बाजू राहिली होती, जी सरळवाली बाजू राहिली होती तिथे पण आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे, कारण दोन्ही पण कापड जे आहे ना ते हललं नाही पाहिजे. त्याच्यामुळं हे आता दोन्ही पण अटॅच करून झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करायचं आहे ह्यांना. आणि जर एक्स्ट्रावाला कापड जर राहिला असेल तर ते पण आपण कट करून घेऊयात. दोन्ही पण कापड आपले, दोन्ही पण कपडे आपले समान प्रमाणात आले पाहिजेत. तर हे दोन कोपरे मी जोडले आणि आता आपल्याला हे मधले सेंटर पॉईंट काढायचे आहे, त्याच्यामुळे मी इथं थोडे थोडे कट मारलेले आहेत. आणि आता आपल्याला ह्याच्यावर द्यायचे आहेत प्लेट्स. तर पहिल्यांदा खालून वरच्या बाजूला 2-2 इंचावर सोडायचे, दोन्ही बाजूनी सोडायचे बरं. दोन्ही पण जे कोपरे आहेत दोन्ही बाजूने आपल्याला 2-2 इंच सोडायचं आहे आणि अशा प्रकारे प्लेट्स द्यायचे आहेत. तुम्ही छोट्या छोट्या पण देऊ शकता किंवा तुम्हाला जर मोठ्या हव्या असतील तर त्या तशा पण देऊ शकता. पण मी इथं जास्त मोठ्या पण दिलेल्या नाही आहेत आणि जास्त छोट्या पण दिलेल्या नाही आहेत. हे बघा मध्यभागाला त्याच्या बाजूने आता लगेच दुसऱ्या बाजूने पण प्लेट्स द्यायला चालू झालेलं आहे माझं. तर ह्या पूर्ण प्लेट्स आपल्याला देऊन घ्यायच्या आहेत आणि खाली जे 2 इंच आपण जागा सोडलेली आहे मार्किंग करून तिथपर्यंतच आपल्याला प्लेट्स द्यायच्या आहेत, त्याच्या खाली नाही, कारण तिथे खाली आपली नॉट येणार आहे बांधण्याची. तर ह्या अशा प्रकारे आपली ज्या प्लेट्स आहेत त्या देऊन झालेल्या आहेत. आता आपण ह्याचा गोल आकार किती झालेला आहे, किती इंचाचा झालेला आहे ते मोजून घेऊयात आणि हे जेवढं झालेलं आहे तेवढ्याच मापाची एक आपल्याला पट्टी घ्यायची आहे. तर इथं हे 14 इंचाचं झालेलं आहे, तर मी इथं दुसरी एक पट्टी घेतलेली आहे 14 इंचाची. ही आपली पुढची बाजू येणार आहे टोपड्याची, तर त्याच्यामुळे हे पुढच्या बाजूला लावायचे. तर इथं 14 इंचाची पट्टी घेतल्याच्या नंतर हे आपल्याला पुढच्या बाजूला अशा प्रकारे जोडायचे आहे. तर अशी मी उलटी ठेवलेली आहे त्याच्यावर आणि आता ह्याच्यावर स्टिच करायला लागली आणि खालची जी टोपडी आहे ते मी सरळच ठेवलेली आहे. अशा प्रकारे ही इथं एक स्टिच करून इथं एक शिलाई द्यायची आहे. नंतर हे कपडा अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करून आपल्याला वापस इथं आणखीन एक जी ही आहे शिलाई आहे ती द्यायची आहे. अशा प्रकारे आपली इथं पुढची जी पट्टी आहे ती अटॅच होते. तर बघू शकता मी इथं अर्धा इंच आतमध्ये फोल्ड केले आणि नंतर वापस जी आपली टोपडी आहे त्याच्यावर फोल्ड करून वापस तिथं एक शिलाई द्यायला लागली. तर अशा प्रकारे ही जी पुढची आपली पट्टी आहे ना ती जोडली जाते. तर इथं मी पहिल्यांदा हे पूर्ण खालपर्यंत म्हणजे जेवढा आपल्या टोपडीचा घेर आहे तिथपर्यंत पूर्ण ही जोडून घेते. तर इथंही पूर्ण जोडून झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही किती एकदम व्यवस्थितपणे जी पुढची जी पट्टी आहे ती जोडली गेलेली आहे. आता हे जे एक्स्ट्रावाला कापड आहे ते आपण कट करून घेऊयात. आता राहतो आपला पाठीमागची बाजू. तर पाठीमागच्या बाजूनं कपडा जास्त होतोय, कपडा म्हणजे जो टोपड्याचा घेर आहे तो ना जास्त होतो, त्याच्यामुळे आपल्याला पाठीमागच्या बाजूनी छोट्या छोट्या प्लेट्स द्याव्या लागणार आहेत. जे आपण कट केलं होतं मध्ये मध्यभाग जो काढला होता आपण कट करून तिथपर्यंत आपल्याला दोन्ही बाजूनी म्हणजे जे कट केलेलं आहे त्याच्या दोन्ही बाजूनी जर तुम्हाला छोट्या छोट्या प्लेट्स द्यायच्या असतील तर 2 किंवा 3 तुम्ही देऊ शकता. जर खूपच जास्त घेर मोठा होत असेल तर तुम्ही 3 किंवा 4 पण देऊ शकता. तर मी इथं दोन्ही बाजूनी 2-2 प्लेट्स दिलेले आहेत. आता आपण खालची जी पट्टी आहे जे आपले टोपड्याचे बंद येणार आहे ते पण लावणार आहोत आणि जे आपण प्लेट्स दिलेले आहेत पाठीमागच्या बाजूने ते पण आपल्याला झाकावे लागणार आहेत. जी शिलाई आहे पाठीमागच्या बाजूने ती पूर्ण उघडीच आहे तर ती पण आपल्याला झाकावे लागणार आहे. तर मी इथं एक मोठी पट्टी घेतलेली आहे आणि ही पट्टी ह्या पट्टीमध्ये आपले दोन्ही बंद पण निघणार आहेत आणि पाठीमागचा जो टोपड्याचा घेर आहे तो पण आपल्याला त्याच्यात आपल्याला घ्यायचा आहे. तर त्याबरोबर एवढी लांब आपल्याला पट्टी घ्यायची आहे. तर इथं मी एक पट्टी घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूने पाव पाव इंच फोल्ड करून पहिल्यांदा दोन्ही बाजूने शिलाई दिलेली आहेत आणि आता इथं मी जी टोपडी आहे आपली ती आता ह्याला जोडणार आहे. तर पहिल्यांदा पुढच्या बाजूनी तर पहिल्यांदा जो बंद आहे तो मी सोडलेला आहे आणि तिथून पुढे नंतर टोपडी जी आहे ती अटॅच करायला लागलेली आहे. तर इथं मी अर्धा इंचावर अर्धा इंचावर शिलाई द्यायला चालू केलेली आहे मी. आणि ही आहे टोपड्याची पाठीमागची बाजू. तर तुम्हाला अशा प्रकारे स्टिच करायचं आहे.
तर इथं हे टोपडी जे आहे ते आपले अटॅच करून झालेले आहे आणि हा राहिलेला आहे आपला बंद. तर हा पण आपल्याला पूर्ण स्टिच करायचा आहे, इथं पण शिलाई द्यायची आहे. तर इथं आता आपली पूर्णपणे टोपडी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर पण पहिल्यांदा आला असतं तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळून जाईल. तर टोपडी कशी झालेली आहे ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.